ठेवले घालून घडी, श्रेष्ठ वर्णी मी असुनी ब्राह्मण, सोवळे ठेवले घालून घडी, तमाशाची धरली मशाल हाती, लाज लावली देशधडी.
अगदी लाज लावली तमाशाची, धरली मशाल.
धरली मशाल हाती, लाज लावली देशधडी.
तर तमाशाला मशाल म्हणाले. तमाशाला मशाल म्हणाले. म्हणजे मशाल म्हणजे परत तिकडे क्रांतीची ज्योतीची अशी परंपरा आहे.
हां हां आणि त्यापासून तिने ती त्यानंतरच्या काळामध्ये तमाशाला थोडंसं म्हणजे पडतं स्वरूप आलं.
नक्की, नक्की.
कारण कसं असतं, निसर्गचक्र असते.
शंभर टक्के बरोबर.
आणि आणि त्या काळातला जो तमाशा होता तो एक प्रसंग भावनाप्रधान होता.
हं. बरोबर.
त्यातून समाजाला काहीतरी मिळत होतं आणि त्यातून समाजाचं प्रबोधन होत होतं.
नक्की.
आणि त्यावेळेला समाजाला समाजाची मान्यता का मिळाली, तर त्यावेळेला अशी इतर प्रबोधनाची साधनं काही नव्हती.
कुठलंच नव्हतं. अगदी, अगदी, अगदी. तुम्ही विठाबाईचा तमाशा बघितला?
नाही, ते काय आमच्या एक वेळ बघायला मिळालं, आम्ही अगदी लहान असताना, पण त्या एवढ्या काय आठवणी नाही.
बरं.
त्यांनी ती त्यांचं जे फेमस ठरलेलं गाणं असायचं, लाज लाज धारा पाहुणं जरा, हां, जनाची मनाची, ते तेवढं आमच्या डोक्यात विषय राहिला फक्त.
लाजदारा जनाचे नमनाचे.
<coughs> कारण ते समजून घेण्यात पण आमचं वय पण नव्हतं त्यावेळेला, एवढ्या लहानपणी आम्ही.
बरोबर. भेदिकचे किती कार्यक्रम ऐकले तुम्ही?
हां,
भेदिक कुणाकुणाचे किंवा किती कार्यक्रम ऐकले?
भेदिक शाहिरीचे कार्यक्रम बऱ्यापैकी ऐकले, कारण मला असं थोडं म्हणजे त्या अध्यात्माविषयी आवड होती.
अध्यात्माचे वेड असल्यामुळं. बरोबर.
कारण मी पण माझ्या ह्याच्यामध्ये आध्यात्मिक गीतं वगैरे चाळीस पंचेचाळीस गीतं लिहिलेली आहेत मी.
बरोबर.
कारण आणि त्या निमित्ताने आम्ही ऐकायला गेलो शाहीर आनंदराव बाबू बर्गे, शाहीर सखाराम लोंढे, शाहीर कृष्णात सुतार, शाहीर सखाराम खोत.
हां. बरोबर. बरोबर. सखाराम खोत. बरोबर.
पण शाहीर सखाराम खोतांच्याकडे आम्ही काही शाहीर म्हणून बघत नाही कधी, पण ते फार मोठे कवी,
बरं. वाह! भेदिक कवी.
भेदिक कवी.
वाह!
त्यांनी साधारणपणे आतापर्यंत आमच्या माहितीप्रमाणे तर त्यांनी पाच एक पाच एक हजार काव्य
वाह!
पाच एक हजार काव्य त्यांनी लिहिलेले.
बरं.
आमच्याकडे ते त्यांनी ते संग्रह वगैरे दिलेला आहे.
वाह! वाह!
असे म्हणजे असे खेडेगावातली शाहीर मलंग शेख हे पण भेदिक शाहीर होते.
हं. वाह!
शाहीर विष्णू पाटील, शाहीर राजाराम गवळे,
बरं.
शाहीर पांडुरंग गवळे ह्या भागातल्या आमच्या अशा बऱ्याच म्हणजे भेदिक शाहिरीचे कार्यक्रम आम्हाला ऐकायला मिळाले त्यामध्ये.
हं. हं. बरोबर, बरोबर. आता या सगळ्या चर्चेमध्ये एक नाव आपलं राहून गेलं किंवा एक परंपरा आपली राहून गेली, ती इचलकरंजीचीच आहे की शाहीर गंगाराम जगताप, शाहीर राजाराम जगताप या परंपरेविषयी काय सांगा?
हां, तर त्यांची काय ती घराण्याची शाहिरी मुळात म्हणजे शाहीर गंगाराम जगताप, शाहीर राजाराम जगताप, <clears throat> प्रत्येकाची एक मालिका असते आणि प्रत्येकाची एक धाटणी असते.
हां. बरोबर. बरोबर.
शाहीर पराजराव सर सरनायकांची धाटणी त्यांच्याजवळ शिकलेले किंवा त्यांचं अनुकरण केलेले शिष्यसुद्धा गाऊ शकत नाही, ते त्यांनीच गावावं.
हं. बरोबर. अगदी, अगदी. ठसा आहे तो एक.
शाहीर बापू हां शाहीर बापूराव विभूते ची जी धाटणी आहे, त्यांची जी धाटणी आहे ती त्यां त्यांनीच स्वतः गावावी.
हां. हां. बरोबर.
आणि तसंच शाहीर गंगाराम जगतापांची, शाहीर राजाराम जगतापांची जी धाटणी आहे ती त्यांनीच गावावी. त्यांच्या मालिकेतल्या लोकांना सुद्धा कुणाला गाता येत नाही.
बाप!
म्हणजे त्या असे जे काही पट्टे पडत गेले त्यांनी प्रत्येक प्रत्येकाने आपलं क्षेत्र सुरक्षित ठेवलेलं आहे.
बरोबर. हं.
आपल्या क्षेत्रामध्ये कोणाचाही वावर होता कामा नये अशी अशा पद्धतीची त्यांची ते म्हणजे गायनाची पद्धत, म्हणण्याची पद्धत, स्वर लावायची पद्धत, म्हणायची जी प्रत्येकाची जी स्टेप होती ती तिने आपल्या आपल्या मालिकेनं श शंभर टक्के सांभाळून ठेवली.
बरोबर. हं.
आता आम्ही जरी उभा राहिलो, थोडा जरी डप वाजवला, मला काही जास्ती वाजवता येत नाही, पण थोडा जरी वाजवला तर लोक म्हणतात विभूती शाहिरांची आम्हाला आठवण झाली.
वाह!
म्हणजे जुन्या लोकांनी जुन्या लोकांनी विभूती शाहिरांचा ज्यांनी कार्यक्रम ऐकला होता ते लोक म्हणतात आम्हाला विभूती शाहिरांची आठवण झाली.
<chuckles> बरोबर. बरोबर, बरोबर.
तसं फक्त त्यांच्या आठवणी कमीत कमी निघाव्या इथपण आपण त्यांचं सांभाळावं एवढंच, म्हणजे एवढं तर भरपूर आहे.
खरं आहे, खरं आहे. खरंच आहे. म्हणजे मी व्हिडिओ शूटिंगमधून काही बापूराव विभूतेंना बघितलं.
हां
जेव्हा ते डफ हातात पकडतात ना, तेव्हा ते ढाल पकडली की काय असं वाटतं.
हां हो हो
म्हणजे इतका कणखर मनगट, अगदी तानाजी पोवाडा गातोय की काय असं ते सगळं वाटतं.
होय होय होय.
म्हणजे द्वेष, त्वेष, आवेश इतका प्रचंड आहे.
हं.
अ, म्हणजे त्या काळानं ज्यांनी त्यांना अनुभवलं त्यांना ते किती पद्धतीने झाले असतील असं वाटत राहतं.
हं. हो होय होय.
बरं झालं, आता ह्या सगळा व्याप बघत असताना वैयक्तिक पुन्हा तुमच्या शाहिरीकडे वळू. तुम्ही केवळ पोवाडे लिहून थांबलेलं नाही.
नाही.
तुम्ही इतर अजून बरंचसं साहित्य लिहिलं.
होय होय.
त्याविषयी थोडंसं सांगा.
आता इतर सा साहित्य म्हणजे एक परवड एक कादंबरी लिहितो आहे आपण, ती काय म्हणजे पूर्ण नाही.
बरं.
आणि दुसरी गोष्ट माझ्या गुरुजींचं एक चरित्र लिहितो आहे मी आणि ते पण आता पूर्णत्वाला आलेलं आहे.
वाह! Very good.
आणि ते आता मी म्हणजे ते डॉक्टर सयाजीराव गायकवाडांच्या त्यांच्या अनुषंगानं करतो आहे मी, त्यांना माहिती विचारून करतो आहे.
हं, हं. नक्की, नक्की.
माझा तसं काही साहि मूळ साहित्यिकाचा पिंड नाही, माझा मूळ शाहीर मूळचा शाहीरचाच पिंड, पण मला मूळची जी प्रेरणा मिळाली साहित्य लिखाणाला ते इस्लामपूर कॉलेजचे प्राचार्य
बरोबर. मूळ शाहिरीच पिंड आणि त्यामध्ये तुम्ही बरोबर. बरोबर. हां.
सायनाकर सर, त्यांनी त्यांची एक संस्था आहे स्वामी विवेकानंद सामाजिक सेवाभावी संस्था, आणि त्या संस्थेच्या वतीनं माझा त्यांनी कार्यक्रम ठेवला होता.
बरं. अच्छा. वाह!
आणि पहिला ज्यावेळेला कार्यक्रम त्यांनी ठेवला माझा त्यावेळी त्यांनी कार्यक्रम ऐकला आणि दहा ते पंधरा वर्षापूर्वी त्यांनी डिक्लेअर करून ठेवलं की इथून पुढं या संस्थेच्या कार्यक्रमाच्या वेळेला पहिल्यांदा शाहीर हिंदुराव लोंढेंचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर मग आमचे इतर कार्यक्रम होतील सगळे.
हं. हं. हां. अच्छा. वाह! बरोबर, बरोबर.
आणि आज ती परंपरा चालू आहे.
वाह!
आज मला वाटते दहा
म्हणजे तुम्ही त्या संस्थेचे अधिकृत शाहीर आहात.
हा अधिकृत शाहीर आहे.
<chuckles> वाह! वाह!
आणि त्यांनी बरेच कार्यक्रम ऐकल्यानंतर ती मला म्हणणार पुढच्या वेळेला मला पोवाडा वेगळा पाहिजे बरं का, मला पुढच्या वेळेला पोवाडा वेगळा पाहिजे, आम्हाला सूचना करणार ते.
बरोबर.
आणि अशा निमित्ताने त्यांच्यासमोर एक एक दहा दहा अकरा वर्ष बारा वर्ष तर त्यांच्यासमोर कार्यक्रम साजरी करत करतो मी. तर प्रत्येक वर्षाला त्यांनी मी त्यांना पोवाडा वेगळा दिला.
बरोबर.
आणि त्यांना एकच विषय आवडायचा आमचा स्त्रीभ्रूण हत्येचा.
बरं.
पोवाडा वेगळा असू दे पण आम्हाला स्त्रीभ्रूण हत्येचा विषय घ्या, गाणी वेगळी घ्या किंवा तीच घ्या, पण स्त्रीभ्रूण हत्येचा विषय घ्या. आणि त्यांना तो विषय आवडायचा मूळ म्हणजे.
वाह!
आणि ज्यावेळेला ती मी त्या गाण्यांच्यामध्ये विश्लेषण सांगायचं त्यावेळेला त्यांना ते फार आवडायचं.
हं.
ते म्हणजे शाहीर म्हणजे तुम्ही साहित्य का लिहित नाही?
वाह! हां.
तर म्हटलं आम्हाला त्यातलं कल कल्पना नाही, तुम्ही जे बोलताय
बरोबर.
तुम्ही जे बोलता तेच कागदावरती लिहा म्हणजे साहित्य झालं.
हां. बरोबर.
आणि तिथून मला प्रेरणा मिळाली. आणि हरवलेला भारत
हां.
एक माझ्याकडे गीत होतं, त्या गीताचे बोल असे होते, भारत माझा महान म्हणतो इथेच इतिहास घडतो या, भारत माझा महान म्हणतो इथेच इतिहास घडतो या, हरवलेला भारत माझा ढसाढसा रडतो या.
हां. वाह! वाह!
किती जिजाऊ किती सावित्री अत्याचाराच्या गेल्या बळी, किती जिजाऊ किती सावित्री अत्याचाराच्या गेल्या बळी, फूल उमलण्याआधीच नराधमानी कुस्करली ही कळी.
हं. आई.
स्त्री जातीचा अवमान करून भगिनींना हा पिडतो या, हरवलेला भारत माझा ढसाढसा रडतो या.
अरे!
तरुण पिढी ही विचलित झाली. आम्ही प्रत्येक वेळा म्हणतो, आम्ही लिहिले म्हणून म्हणतो भारत माझा देश महान, भारत माझा देश महान, फक्त लिहिले म्हणून आम्ही म्हणतो.
बरोबर, बरोबर. खरी गोष्ट आहे. पण वस्तुस्थिती आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत.
वस्तुस्थिती ही फार वेगळी आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
तरुण पिढी ही विचलित झाली, संस्काराची वाण असे.
बरोबर.
तरुण पिढी ही विचलित झाली, संस्काराची वाण असे, भारत माझा महान म्हणतो संस्कृतीची खाण असे.
हो.
संस्कृतीची खाण असून अविचाराने सडतो या, हरवलेला भारत माझा ढसाढसा रडतो या, ढसाढसा रडतो या.
ढसा-ढसा रडतोय. वाह! वाह!
आणि ही गीत माझ्याकडे होतं आणि त्या गीतावरती मी एक लेख लिहिला, हरवलेला भारत म्हणून. आणि तो माझा लेख त्या स्वामी विवेकानंद सामाजिक सेवाभावी संस्थेच्या याला एक अधिकृत लेख म्हणशान, म्हणजे त्याला चांगली बऱ्याच लोकांचे मला फोन आले त्याबाबत.
वाह! वाह! बरोबर, बरोबर.
आणि तो पहिला लेख माझा बऱ्याच लोकांनी बऱ्याच लोकांनी मला फोन करून अभिनंदन केलं आणि तो त्यांना आवडला.
हं, हं.
ते म्हणले असंच लिहित जावा, फार चांगले लिहिले ते म्हणले.
हं. खरी गोष्ट आहे. आणि आज तुम्ही संशोधक म्हणून विकसित होताय.
हां, होय होय होय.
शासनाचा एक प्रोजेक्ट तुम्हाला मिळतोय आणि त्या माध्यमातून काय काम तुम्ही करताय. ही एक खूप चांगली गोष्ट आहे.
आता एक दोन विषय निवडलेत आम्ही.
हं.
त्यामध्ये माझ्या गुरूंचं एक समग्र चरित्र आणि त्यांचं एक वाङ्मयीन साहित्य, म्हणजे शाहीर सम्राट बापूराव विभूते यांचं एक समग्र जीवनचरित्र आणि व त्यांचं वाङ्मयीन साहित्य.
हं. हं. बरोबर.
आणि दुसरा एक विषय दिलेला आहे मी त्यामध्ये महाराष्ट्रातील सामाजिक, राजकीय आणि श्रमजीवींच्या चळवळी आणि त्यामध्ये शाहिरांचं योगदान.
हं, हं.
आता ते मला रीतसर त्यांचं फॉर्म वगैरे भरून घेतलं आहे, पण विषयाची निवड काय अजून त्यांची त्यांच्याकडून मला आलेली नाही.
बरोबर.
इथपर्यंतच आपण ते आपण करायच्या पद्धतीने एक व्यवस्थित करायचा प्रयत्न केलेला आहे आपण.
बरोबर. आता भविष्यात काय करायची योजना आहे तुमच्या शाहिरीसाठी किंवा समाजासाठी म्हणा किंवा
नाही, भविष्यात काय करायची योजना किंवा योजना असं मी त्याला काय म्हणणार नाही, पण समाजासाठी आपले जे जे करावं लागते ते त्यासाठी नियोजन वगैरे काही नाही, ऑन the spot आपण चालू करावं अशा एक डोक्यातला आमच्या विषय.
बरोबर. हं.
आणि मला एक साधारणपणे माझ्या एक डोक्यातला विषय होता की आपण एक सुशिक्षित बेकार आहे, बेकारातला बेकार, आणि तर आपण साधारणपणे त्या विषयावरती अभ्यास करून एखादी पी एच डी तरी मिळवावी.
हं, हं, हं. वाह!
माझ्या डोक्यातला एक संकल्प होता अजूनपर्यंत बरं का.
हं.
पण पी एच डी नाही मिळाली, पण आपल्याला एक फेलोशिप मिळते ही एक आनंदाची गोष्ट आहे.
ह्या ह्या प्रबंधाच्या माध्यमातून तो एक अ, गोष्ट होती पूर्ण.
हां हां ती एक आनंदाची गोष्ट आपल्याला आहे.
बरोबर, बरोबर.
आणि माझ्या एक आपल्या या कुडीमध्ये प्राण आहे तोपर्यंत हातातला डब नाही खाली गेला पाहिजे, <clears throat> एवढंच आपल्याला आयुष्य मिळालं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं.
हं. वाह! बरोबर. आज तुमचं पूर्ण कुटुंब शाहिरीमध्ये आहे.
होय होय.
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, पूर्ण कुटुंब शाहिरीमध्ये म्हणजे शुद्ध बीजापोटी.